पाणी खजूल आहे रे.
हो खदूल आहे.
वरती कोणतरी असतं वरती ना.
तर नाही.
खजूल पाणी रे. काल मस्त तिथं गावी होता ना.
हो, आज पाणी जास्त आहे काय?
पाणी त्यावर पवाडा जास्त आहे, पाऊस पडलाय ना.
हम्म हम्म.
भवानी करतो तर आले की आपण सोडू का, सोडायची कशाला.
केवढे बघू दे. हम्म. एक भेटली बारकी, भवानी झाली. ह्या सोंड्यात मासे चढतात काय?
तर मासा ना ये पुढं बघूया. इथे किती वेळ गावतात इथे इथे पाणी नाही ना.
इकडं आज आपल्या बरोबर वेदू आलाय. पाणी आज नाही आला.
पाणी घाबरला.
वेदूची बॅटरी बंद झाली. वेदू पुढे चल मग.
बॅटरी बंद झाली.
आलेला.
बॅटरी पाहिजे परत म्हटलं ना.
हो, बॅटरी पाहिजे. थोडासाच पडला मगाशी.
मगाशी दोन मोठ्या सरी आल्या,
हा, तेवढ्या झाल्या दोन.
काल नव्हता ना.
हम्म, तेव्हाच पाणी कमी होता.
उद्या किरवी नाही गावता. वेदू आला तर मासे तेवढं दिसत आहे तर मासे मारून
मग झेला पण नाही आणलेला.
जाते खरे वाहून.
पाणी पण खदूल आहे पर्याला.
हो जरा हे थोडासा.
सावकाश वेदू. काल भरपूर कमी होता पाणी तर.
होय आज हो पाणी आहे.
जाम पाणी. काल इथंच पांजीवर दिसला ना. आज माझी ट्रॅक भिजली, म्हणजे एवढा ढोपरावर पाणी आहे.
हो पाणी आहे.
चल वरती चल.
पाणी कमी असतं ना.
हा, ते भेटले असते लगेच.
नाही गावला तर जरा खाली नाही ना आला.
खाली नाही आला.
पण वर जा.
खदूल पाणी.
तोंडेला गावठी गावठी ना, तोंडेला तरी गाव.
कुठं वरती? हम्म.
हा इथं बघ.
एवढं चालू आहे आपण झालं.
आता सुरुवात केली, गणपती आलं.
चार घेतले. आमचा गणपती हा गणपती पन्नास रुपये पन्नास रुपये झालं आमच्या.
एकदा सागर पण नाही ना.
चला आलो आता घरी. एवढ्याच किरव्या भेटल्यात आज, कमी भेटल्यात काल.